मिरजेत ख्रिश्चन समाजाचा मानवतावादी मूल्यासाठी राजकारणात उतरण्याचा निर्णय. महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्यास विरोधात उतरण्याचा दिला इशारा. मिरजेत ख्रिश्चन समाजाने मानवतावादी मूल्यासाठी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग एकोणीस आणि प्रभाग क्रमांक सोळावर दावा सांगितला आहे. ख्रिश्चन समाज आतापर्यंत काँग्रेससोबत राहिला असून यापुढे ख्रिश्चन समाजातील इच्छुक उमेदवारांना काँग्रेसकडून संधी मिळावी, अन्यथा ज्या त्या प्रभागात विरोधाची भूमिका घेऊन स्वबळावर निवडणूक लढवण्याचा इशारा देण्यात आला आहे. मिरजेत ऑल इंडिया ख्रिश्चन फोरम या ख्रिश्चन समाज संघटनेने पत्रकार परिषद आयोजित करून समस्त ख्रिश्चन समाज हा एकसंध असून मानवतावादी मूल्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि ख्रिश्चन समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी पूर्ण क्षमतेने ख्रिश्चन समाज राजकीय क्षेत्रात उतरणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. सध्या ख्रिश्चन समाजाचे अस्तित्वच धोक्यात आल्याने राजकीय क्षेत्रात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ख्रिश्चन समाज आपलं प्राबल्य दाखवणार असल्याचे सांगितले. तर सध्या ख्रिश्चन समाजाकडून महापालिका निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती झाल्या असून जिथे जिथे प्रभागात ख्रिश्चन समाजाचे प्राबल्य आहे त्या ठिकाणी उमेदवार उभा करण्याचे सांगितले आहे. यावेळी अध्यक्ष राम कांबळे, पॉल करा, जे बी मद्रासी, आशिष होळकर, मार्क मगदूम, सचिन तिवडे, मनोज रणधीर, मनीष चोरटे, यशया तालोरी हे उपस्थित होते.
मी राम कांबळे, ऑल इंडिया ख्रिश्चन फोरमचा अध्यक्ष बोलतो आहे. जे हे फोरम झालेलं आहे ते सर्व ख्रिश्चन बांधवाच्या सांगली, मिरज, कुपवाड येथील सर्व समाजाच्या वतीनं हे फोरम निर्माण केलेलं आहे, समिती निर्माण केलेली आहे. आणि त्या समितीच्या वतीनं गेले सहा महिने आम्ही ख्रिश्चन बांधवाच्यामध्ये काम करत आहोत. निवडणुकीच्या संदर्भात आम्ही विचार करत आहोत आणि तो विचार आज तुमच्यासमोर मांडत आहोत. या ठिकाणी आज आम्ही ख्रिश्चन समाज एकत्र येऊन ह्या ग्रामचा ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तर ख्रिश्चन बांधव इथून पुढच्या काळामध्ये ताकदीनं राजकारणामध्ये उतरणार. कारण आमचा प्रतिनिधी, आमचा आमच्या प्रश्नाची सोडवणूक करणारा कोणच आमचा प्रतिनिधी आजपर्यंत गेलेला नाही. आणि म्हणून यावेळेला या या महानगरपालिके निवडणुकीमध्ये आमचा उमेदवार उभं करण्याचा आमचा चंग आहे. आणि या दृष्टिकोनात आत्ता गेल्या आजपर्यंत ख्रिश्चन बांधव अशा पद्धतीनं एकवटला गेलेला नाही, तो आता एकवटला गेलेला आहे, एकत्र आलेला आहे. आणि कारण त्याचे कारणं असे आहे की या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन बांधवावर जे होणारे अन्याय अत्याचार त्याला वाचा फोडण्यासाठी राजकारणामध्ये सक्रिय होण्यासाठी ख्रिश्चन बांधव एकत्र आलेला आहे. आणि एकत्र येऊन या सत्ताधाऱ्यांना जे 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 आम्हाला आजपर्यंत आजपर्यंत कुणी काही त्याचा दखल घेतलेली नाही, पण ख्रिश्चन बांधवाची इथून पुढं दखल घ्यायला लावणार आणि याच्यामध्ये सहभाग घेणार. आणि जर का आमची ही दखल कोणी घेत घेणार नसेल तर आम्ही स्वतंत्र उमेदवार उभं करू. जर काँग्रेसनं आम्हाला तिकीट दिली, आजपर्यंत काँग्रेसलाच मतदान देत आलेलं आहे, पण काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीनं जर आम्हाला उमेदवारी नाही दिली तर त्याच्या विरोधात आम्ही उमेदवार उभं करणार. आणि आम्ही जर निवडणुकीला त्यांनी जर आम्हाला काही उमेदवारी नाही दिली तर आम्ही मात्र आमचं पॅनेल तयार करणार आणि या पॅनेलमधून आमची सीट निवडून आणणारच, कारण त्या फरकानं आम्ही निदान एक सीट पाडूच. तर ख्रिश्चन बांधवाची एवढी ज्या ज्या वार्डामध्ये ख्रिश्चन बांधव आहेत, म्हणजे एकोणीस नंबर असेल, तीन नंबर वार्ड असेल, सोळा नंबर वार्ड असेल, याच्यामध्ये जे जे उमेदवार राहतील तेवढ्या फरकानं आम्ही पाडू. कारण का कारण आजपर्यंत आमच्या ख्रिश्चन बांधवाचा यांनी दखल घेतलेली नाही. दखल घेण्यासाठी ही पत्रकार परिषद इथून पुढली जी भूमिका आहे ती भूमिका आम्ही सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्र घेऊन आम्ही परत एकदा माहोल तयार करून सर्व सर्वे तयार करून आम्ही ती भूमिका मांडणार आहोत. आणि ख्रिश्चन बांधवाला न्याय देण्याचं काम हे प्रतिनिधित्व एकदा तिथं देण्याचं काम आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून ही समिती स्थापन झालेली आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून मी सांगतो की जर कोणी आम्हाला तिकीट नाही दिली, जर डावललं तर आम्ही त्यांच्या विरोधात उभं राहणार, एवढी समितीच्या वतीनं तुम्हाला मी ग्वाही देतो.